ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत डोंबिवली पोलीस ठाण्यातर्फे शाळा महाविद्यालय संवाद मेळावा सायबर क्राइम व अंमली पदार्थ जनजागृती कार्यशाळेत परिमंडळ तीन चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी मार्गदर्शन केलं मंगळवार पाच तारखेला ब्लॉसम महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहायक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार इगल ब्रिगेड फाउंडेशनचे संस्थापक विश्वनाथ बिवलकर डॉक्टर विवेक पाटील सुभाष सोनार आदी मान्यवर उपस्थित होते ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची ही संकल्पना पोलिस उपायुक्त झेंडे यांनी सायबर क्राईम व अंमली पदार्थ या विषयावर जनजागृतीवर मार्गदर्शन केला प्रत्येक शाळेत महाविद्यालयात महिन्यातून एकदा सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून जनजागृती करावी असा प्रास्ताविक करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार यांनी सांगितलंय कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सतीश नायकवडी यांनी सांभाळली आहे या कार्यक्रमात प्राध्यापक प्रिन्सिपल शिक्षक वर्ग विद्यार्थी आणि पालक वर्ग उपस्थित होता शाळा एकत्र राहण्यासाठी जनजागृती करण्यासाठी एक तुम्ही मार्गदर्शन सांगितलेलं आहे नेमका त्याचा उद्देश काय आणि कशा प्रकारची जनजागृती करता येईल नाही आज या ठिकाणी ब्लॉसम्स स्कूलच्या ऑडिटोरियममध्ये आपण डोंबिवली पोल माध्यमातून एक सायबर अवेअरनेस आणि त्याचप्रमाणे नार्कोटिक्स आंबली पदार्थाविषयीचा अवेअरनेस प्रोग्रॅम्स हा या ठिकाणी आयोजित केला आहे आणि या प्रोग्रामचा सा उद्देश असा आहे की मोस्ट ऑफ आप दी आपण सगळे कॉ जे प्रोग्रॅम्स आहेत जे स्कूल आणि कॉलेज कॉलेजमध्ये जाऊन करतोस त्याच्यामध्ये आपण सगळ्या पोलिसांच्या हद्दीम असल्यामध्ये असलेले सगळे स्कूल कॉलेजेसचे प्रिन्सिपल त्यांचे प्रोफेसर्स आणि स्टुडंट पण या ठिकाणी बोलवलेलं आहे जेणेकरून आपल्याला प्रत्येक इंडिव्हिज्युअल कॉलेजमध्ये जाऊन तो कार्यक्रम घेण्याची तो एकत्रितपणे आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याच्यामधून जे आलेले स्कूलचे प्रिन्सिपल असतील प्रोफेसर असतील हे त्या ट्रेन होतील त्याच्यामध्ये त्यांचे बरोबर त्यांचे जे स्टुडंट आहेत होतं आणि त्या मार्फतीने तो परत स्कूल कॉलेजमध्ये पोहोचेल अशा या उद्देशाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता आणि आपण पाच साल की या ठिकाणी सगळ्या बुलटें जातीमधील स्कूल कॉलेजचे पण प्रिन्सिपल्स या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत त्याचप्रमाणे छोटे स्टुडंटसुद्धा उपस्थित आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सायबर अवेअरनेस अंतरनाक्रोटिक ड्रग्स याचे होणारे अपाय आणि उपाय याच्यावर ते आपण आज हे शेक्शन त्यामुळे ठेवलेलं आहे